मित्रांनो, आज या राशींचे भविष्य जे आहे चमकणार आहे. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. मेष राशी, मालाची विक्री चांगली होणार आहे. तेजीचा अनुभव येणार आहे. हाती पैसा खेळत राहणार आहे. कामानिमित्त प्रवास करावा सुद्धा लागू शकतो. भांडवाच्या भेटीगाठी होण्याचे सुद्धा योग दिसत आहे. गुंतवणुकीचे निर्णय घेताना तुम्हाला सल्ला घ्यायचा आहे. त्यानंतरची रास आहे वृषभ राशी. एखाद्या महत्त्वाच्या कामात तुम्हाला सफलता असणार आहे. आज जे आहे धनलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. जमिनीचा जर व्यवहार करत असाल तर फायद्याचा ठरणार आहे. भेटवस्तू व इतर विविध प्रकारचे तुम्हाला लाभ मिळणार आहे. आवडत्या भोजनाचा आस्वादसुद्धा तुम्हाला घेता येणार आहे. मनात प्रसन्न विचार राहतील. मिथुन राशी, अनेक अडचणी दूर होतील. त्यामुळे तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळणार आहे. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसादसुद्धा मिळणार आहे. भेटवस्तू देऊन तुम्ही भावना व्यक्त करण्यास हरकत नाही. सोयीसुविधा तुम्हाला वाढून मिळणार आहे. त्यानंतरची रास आहे कर्क रास. हाती आलेला पैसा खर्च करण्याकडे तुमचा कल असणार आहे. काहींना अचानक प्रवाससुद्धा करावा लागू शकतो. नियोजित कार्यक्रमात ऐनवेळी बदल होऊ शकतात. महत्त्वाच्या कामात तुम्हाला अडथळासुद्धा येऊ शकतो. थोड्या सबुरीचं तुम्हाला धोरण ठेवायचं आहे. सकारात्मक पद्धतीनं तुम्हाला विचार ठेवायचा आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंहरास. धनलक्ष्मीची कृपा असणार आहे. जुनी येणी काही असतील तर येऊ शकतात आणि काही प्रकल्प हाती घेतले असेल तर ते पूर्ण होऊ शकते. प्रलंबित कामंसुद्धा पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी सुद्धा वेळ मिळणार आहे. भेटवस्तू व विविध प्रकारचे लाभसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरची मित्रांनो रास आहे कन्या राशी. एखाद्या कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन करू शकता घरामध्ये आणि त्यानिमित्त लोकांची जी आहे तुमच्याकडे येणे व भेटणे चालू राहणार आहे. तुम्हाला भेटवस्तूसुद्धा मिळण्याचा योग दिसत आहे. समाजात तुमचा मानसुद्धा वाढणार आहे. नोकरीत तुम्हाला अचानक मोठी संधी दिसत आहे. पगारवाढीची सुद्धा तुम्हाला शक्यता आहे. सोयी सुविधासुद्धा तुम्हाला वाढून मिळणार आहे. त्यानंतर तुळ रास, तुम्हाला भाग्याची चांगली साथ आहे. अचानक एखादी चांगली संधी तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे तुमच्या समोरील बऱ्याच अडचणी दूर होण्यासाठी हा काळ पूरक असणार आहे. सामाजिक कार्य, प्रसिद्धी, मान सन्मान, मौज मजा करण्याचा हा काळ आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. वृश्चिक राशीला एखाद्या लॉटरीचं तिकीटसुद्धा तुम्ही घेऊन बघू शकता. घाईघाईत कामे उरकवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. चुका होऊ शकतात. वाहनाचं तुम्हाला वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि संयमानं तुम्हाला वागायचं आहे. त्यानंतरची रास आहे धनुरास. मनात प्रसन्न विचार राहतील. अडचणी दूर झाल्यामुळे हलकं हलकं वाटणार आहे. व्यावसायिक करार होतील. पैसा खेळत राहील. तरुण वर्गाला प्रेमात प्रतिसाद मिळणार आहे. भेटवस्तू तुम्हाला मिळणार आहे. कामाचा ताणसुद्धा कमी असणार आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर रास. नवीन कामात बराच वेळ तुम्ही व्यस्त राहणार आहे. <clears throat> तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही आहार, व्यायाम, पथ्य पाळणे आवश्यक आहे. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. थोडं तुम्हाला दुर्लक्ष ठेवायचं आहे.
त्यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभरास, हाती घेतलेले प्रकल्प तुमचे यशस्वी होणार आहे. त्यातून तुम्हाला फायदासुद्धा मिळणार आहे. मुलांच्या यशामुळे तुम्हाला आनंद लागणार आहे. जवळचा प्रवाससुद्धा योग दिसत आहे. स्पर्धा परीक्षा विद्यार्थी करत असेल तर सुवर्ण काळ आहे. कलाकारां मंडळीसाठी सुद्धा चांगला काळ आहे. एखादी शुभ वार्तासुद्धा मिळणारा काळ आहे. मीन राशी, व्यावसायिक करारमदार होतील. नोकरीत कामाचे स्वरूप बदलणार आहे. नवीन शिक्षणासाठी वेळ द्यावा लागेल. घरात एखाद्या कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा होण्याचा योग दिसत आहे. घरी पाहुणे मंडळी येतील. घरात मिठाई आणली जाईल. अधिकारी वर्गाचे चांगले तुम्हाला सहकार्य मिळणार आहे. तर हे जे आहे मित्रांनो, आपण राशी भविष्य जाणून घेतलेलं आहे सर्व राशींचं. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.